माजी आमदार कृष्णरावजी मुंढे साहेब यांच्या त्रेचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. आजच्या या कार्यक्रमाकरता ज्यांचं शिवव्याख्यान झालं ते माननीय श्री एच झेड देशमुख साहेब, ज्यांच्या हस्ते मला पुरस्कार दिला ते आदरणीय झोले पाटील साहेब, आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेला सर्व बालमित्रांनो, बंधू भगिनींनो, खरं पाहिलं तर कृष्णराव मुंढे साहेबांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याच्या संदर्भात या ठिकाणी अनेकांनी या ठिकाणी उहापोह केलेला आहे. आणि कृष्णराव मुंढे साहेबांनी जे आपल्या आदिवासी समाजाच्या प्रगतीसाठी जे काम केलेलं आहे, ज्या शिक्षण संस्था स्थापन केलेल्या आहेत, वसतिगृह ओपन केलेले आहेत, त्याच्यामधून हजारो विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत आणि हजारो विद्यार्थी शिक्षण घेऊन चांगल्या पदावर नोकरी करत आहेत, समाजामध्ये काम करत आहे. त्यामुळं आदरणीय माजी आमदार कृष्णरावजी मुंढे साहेब यांचा हा वारसा, यांचं हे कार्य, त्यांनी लावलेलं छोटंसं वृक्ष त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याकरता त्यांच्या परिवारातील माननीय देवरामजी मुंढे साहेब आहेत, त्याचप्रमाणे मुंढे साहेबांच्या कन्या या ठिकाणी खूप जोमाने काम करत आहेत. खरं पाहिलं तर एक चांगली सरकारी नोकरी सोडून आपल्या आदिवासींच्या कल्याणाकरता ही शिक्षण संस्था पुढे घेऊन जाण्याकरता आणि आपले विद्यार्थी घडवण्याकरता, आपल्या समाजाचा विकास करण्याकरता देवराम मुंढे साहेबांनी या ठिकाणी चांगलं काम चालू केलेलं आहे. सुरेखाताई खूप चांगल्या प्रकारची साथ देत आहेत. त्यांचं सगळं संचालक मंडळ आणि वेगवेगळ्या शिक्षण संस्थातील सर्व शिक्षक या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करत आहे. त्यामुळं आपल्यासारखे चांगले छोटे छोटे विद्यार्थी घडत आहेत, चांगल्या पदावर जात आहेत, याचा नितांत अभिमान आहे. खरं पाहिलं तर जुन्नर तालुक्यामध्ये आणि आदिवासी भागातील हे पहिले आमदार की ज्यांच्या रूपाने आदिवासींना एक चांगला सशक्त आमदार मिळाला, त्यांना अल्पायुष्य मिळालं, परंतु त्यांनी जे वटवृक्ष लावलेलं आहे ते वटवृक्ष मला वाटतंय की पुढील कालावधीमध्ये महान वटवृक्ष होईल आणि निश्चितच आपल्या आदिवासी समाजाला चांगली दिशा दाखवेल, चांगली प्रगती होईल अशी मला खात्री वाटते. आज मला हा पुरस्कार देऊन माझ्या या कामाचा जो गुणगौरव केलेला आहे, खरं तर हे माझं टीम वर्क आहे. अनेक आदिवासी कार्यकर्ते माझ्यासोबत काम करत आहेत, म्हणूनच मी हे काम करत आहे. तर या पुरस्काराबद्दल मला जो सन्मान केला, माझ्या कार्यकर्त्यांचा सन्मान केला, त्याबद्दल मी या सगळ्या शिक्षण संस्थेचं, कृष्णराव मुंढे साहेबांचं धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.